तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आलो आहोत आम्ही किनवट रेल्वे स्टेशनवर. हे पाहू शकता मागे बोर्ड. मी आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे गजानन इंगोले. तर आत्ताच आम्ही नंदीग्राम एक्सप्रेसने किनवटला आलो आहे आणि किनवटपासून आज आपला प्रवास होणार आहे माहूरगडसाठी. चला तर मग आज माहूरच्या रेणुका मातेचे दर्शन घेऊयात. आणि आज जाण्यासाठी आम्ही एक कार बुक केलेली आहे, तर त्याच कारणे आजचा आपला प्रवास होईल. एक किनवटची पार्किंग, सगळ्या गाड्या गेल्यानंतर आम्ही आत्ता निवांतमध्ये कारकडे आलो आहे.
कार लागली
हे पाहू शकता किनवटचे रेल्वे स्टेशन आणि ही कार समोर लागलेली बघा.
त्याला काय म्हणायचं, आपलीच कार आहे का म्हणायचं, विचारू की आपलीच आहे का.
हां, हीच आहे आपली कार,
MH 02 BR
MH 02 BR 7346. चला तर मग
ड्रायव्हर सगळं काढायचं.
हे दादा आलेले आहेत, बॅग ठेवून घेऊ आपण गाडीमध्ये. बराचसा स्पेस वगैरे आहे. तर निघालो आम्ही किनवटमधून.
गाडीची मागची सगळी साईड दाखव मस्तपैकी.
दाखवतो. तर गजानन बसलेला आहे निवांतमध्ये.
हाय, गाडी मस्त आहे.
स्पेस आहे बराच, फॅमिलीसोबत आलात तरी काही विषय नाही. काय दादा नाव काय नाव सांगशील?
माझं नाव हनुमंत महादेव गीते, राहणार मांडवा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
तर इथून किनवटपासून माहूरसाठी आपण रोज गाडी घेऊन जाता काय?
हो.
जर फोन वगैरे कोणी केलं तर तुम्ही त्यांना सेवा द्याल?
24 तास सेवा उपलब्ध असेल आपल्याकडे.
24 तास सेवा असेल ना? ठीक आहे, मी तुमचा नंबरवरती स्क्रीनवरती लावून ठेवतो, डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवतो.
हो.
तर आमचे जे भाविक वगैरे येतील त्यांना चांगली सुविधा द्याल एवढीच अपेक्षा.
चालेल. चहा घ्यायचा इथं?
घेऊ ना.
आत टाकतो गाडी.
तर चहासाठी थांबलोय आम्ही आता सध्या, कारण की आलो तसं काही घेतलेलं नव्हतं, चहा वगैरे काही घेतला नव्हता. तर गजानन आता आम्ही मिळून चहा घेतोय आणि चहासाठी थांबवलोय. बघू चहा येतोय कसा मिळतोय.
कसं आहे मराठवाड्यातला चहा?
मस्त, जबरदस्त चहा.
इकडे किनवटचे बस डेपो.
मग दादा, कधीपासून सर्व्हिस देता तुम्ही या?
आपल्याला जवळपास 10-12 वर्ष झालेले आहेत सर्व्हिस चालू आहे.
अच्छा. आणि गाडी मुंबईची पासिंग दिसते, गाडी काय मुंबईची आहे काय?
गाडी मुंबई पासिंग होती, ती आपण घेतलेली आहे.
हा. अच्छा.
ती गाडी आता ही आपल्या नावाखाली आहे.
हां हां.
हा,
आणि इथं आसपास जवळ अजून माहूर देवस्थान सोडून इतर कुठले ठिकाणे आहेत का जे फिरण्यासारखे आहेत?
तर तुम्हाला इथे फिरण्यासाठी बघा, इथे कोणतेश्वर म्हणून मंदिर आहे.
उनकेश्वर.
हा, गरम पाण्याचं झरे आहे तिथं, झरा आहे.
गरम पाण्याचा झरा आहे.
हा, वॉटरफॉल नाही, झरा आहे तिथं.
अच्छा, वॉटरफॉल. ओके ओके, ठीक आहे.
हा, परत या साईडला सहस्त्रकुंड आहे इस्लापूरला.
हां हां.
अभयारण्य आहे विदर्भा म्हणून.
अभयारण्य कोणतं आहे?
अभयारण्य इथं विदर्भामध्ये आहे बघा.
विदर्भातलं का? विदर्भ जवळ आहे का इथून?
हो, आपल्या इथून जवळ आहे, आपल्यापासून कमसे कम 15 किलोमीटरवर अभयारण्य आहे आपल्याला.
हां.
हा,
अच्छा, म्हणजे पर्यटनाचं पैकी.
पर्यटनाचं म्हणजे असं जंगल एरिया आहे पूर्ण, त्यामुळं
आणि हां, काय परवानगी वगैरे घ्यावी लागते काय फॉरेस्ट?
परवानगी काय असं आपला सण गावात आपण कसं जातो आता असा रोड आहे तिथं.
हां. अच्छा.
रोडनं जाताना का दृश्यामध्ये तुम्हाला कोणते प्राणी आढळले बघू शकता तुम्ही, असं आहे.
हां हां हां. अच्छा अच्छा.
मग हे तुम्ही दर्शन पण करून घेता, एवढं
म्हणजे बाय रोड. हां
हा,
दर्शन पण तुम्ही करून देता, आणि जर एखादा प्रवासी असेल त्यांना हॉटेलपर्यंत सोडायचं असेल तर तेही करता ना?
हो, तुम्हाला जे हॉटेलची सुविधा असेल ती आपण त्या हॉटेलवर नेऊन सोडू शकतो आपण.
हा, म्हणजे काही प्रवासी कसे आहे, त्यांना माहूर म्हणजे माहूरला येऊन फ्रेश वगैरे व्हायचं असतं लांब प्रवास करून आल्यामुळं, तर मग
हा, ते कसं आहे ते आपण तर तुमचे जर ऑनलाईन असेल बुकिंग माहूरमध्ये, तुम्हाला त्या हॉटेलवर नेऊन सोडणं आमचं काम, तिथून पिकअप करून परत तुम्हाला देवदर्शन करून आणून सोडणं हे आमचं काम.
हां हां. ओ ओ.
म्हणजे वन डे रिटर्न कोणाचं असेल तर तसंही तुम्ही थांबता.
तसंही सांगू शकतो, जर सोड भाडं असेल, जर तुम्हाला आज आम्ही माहूरमध्ये नेऊन सोडलेलं आहे, पण त्या ठिकाणी तुम्हाला जर आज मुक्काम करायचा आहे, दुसऱ्याशी दर्शन घेऊन परत वापस यायचं असेल, तुम्ही आम्हाला परत फोन करू शकता.
हं. ओके. आणि बाहेरच्यासाठी इथं एकच कोणती रेल्वे सकाळची तेवढीच येते का रेल्वे?
सकाळची बघा नंदीग्राम एक आहे, पूर्ण नंदीग्राम आहे.
हां हां.
परत परळी वैजनाथ म्हणून एक गाडी आहे, पॅसेंजर आहे, ती येते बघा इथं 11:30-12 वाजता इथे येते.
हो. हां. अच्छा.
नाही, बऱ्यापैकी आपले जे प्रवासी आहेत ते मुंबईवरून, नाशिकवरून, संभाजीनगरवरून, ठाणे, कसे 3.5 शक्तिपीठापैकी एक पीठ असल्यामुळं
मुंबई, नाशिक, ठाणे, काही प्रवासी.
हम्म.
त्या साईडून लोक येतात बऱ्यापैकी दर्शनासाठी.
आणि गर्दीचा हंगाम कधी असतो इकडे?
हे गर्दीचा हंगाम बघा, तुमचं जे दुर्गादेवी असते बघा नवरात्र, त्या पिरियडमध्ये.
हां, नवरात्र. अच्छा, त्या पिरियडमध्ये भरपूर गर्दी असते.
हा, ज्या टायमाला आता सणवार असतील त्या पिरियडमध्ये चालू असते.
हां. अच्छा, तरी 24 12ही महिने असेल ना थोडीफार दुर्गा?
हा, 12 महिने असते. आज तुम्ही गेले आज तुम्हाला एक गर्दी बघा भेटेल.
अच्छा.
आज शुक्रवार आहे.
हां हां, बरोबर आहे.
सारख्या लोकांना इकडे यायचं असेल आणि तुमची गाडी तिथं रेल्वे स्टेशनच्या बाहेरच असते का तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे?
आपला कॉन्टॅक्ट नंबरवर असतो सर.
अच्छा, काय नंबर आहे तुमचा सांग?
आपला 7745862021.
77 45 86 2021.
हां,
आता या नंबरवर जर आमच्या एखाद्या मित्रांनी वगैरे कॉल केला तर तुम्ही कधीही अवेलेबल असाल?
अवेलेबल असतो आपण. व्हॉट्सअप नंबर आपला हेच आहे, तुम्ही संपर्क करू शकता.
ओके, धन्यवाद. हां, ओके, धन्यवाद.
चालेल.
तर मित्रांनो, आज आपण दादाकडून त्यांचा नंबर त्यांच्या घेतला आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरही भेटेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला हा नंबर मिळेल. तर तुम्ही कधीही दादांना फोन करा, ते एनी टाईम इथं किनवटवरून तुम्हाला सर्व्हिस देण्यासाठी उपलब्ध असतील. तर आम्ही आज त्यांच्या गाडीने चालू आहोत, आम्हाला एकदम नंबर 1ची सेवा मिळते. आणि तुम्ही पाहसाल की एकदम फर्स्ट क्लास असा गाडीचा व्ह्यू आणि रोडचा एकदम छान पद्धतीने आपण प्रवास करत आहोत.
तर मित्रांनो, किनवट ते माहूर या मार्गावरती आपण MSRTCच्या आपल्या बसनेही प्रवास केलेला होता. पण यावेळेस म्हटलं बसने प्रवास करण्याऐवजी कारने पण एकदा प्रवास करून बघूयात कसा काय अनुभव राहतोय. पण इथपर्यंत जो अनुभव आहे तो चांगलाच अनुभव येतोय.
शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
समोर जो डोंगर दिसतोय आपल्याला तोच गड आहे माहूर, माहूरगड आहे तोच. एक घाट आहे समोर, तो चढून वर गेल्यानंतर आपण माहूर शहरामध्ये प्रवेश करू. तर आपण आता प्रवेश केला आहे माहूर शहरामध्ये. अजून इथून 5 किलोमीटर असेल ना,
हो, 5 किलोमीटर आहे घाट.
घाट चढून 5 किलोमीटरवरती आपल्याला रेणुका मातेकडे जावं लागेल. तर इथे बस स्टॉपपासून आतमध्ये गेलात ना तर इथे पांडवलेणी पण पाहायला मिळतील आपल्याला. तर बघा इथे राहण्यासाठी एक वीरा धाम दिलेलं आहे, इकडे पण लॉज आहे. म्हणजे राहण्यासाठी इथे भरपूर आत्ता आपल्याला व्यवस्था पाहायला मिळेल. हॉटेल, लॉज, परत आश्रमशाळा वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिळून जातील.
हे गव्हर्नमेंटचं भक्त मंडळ.
हे रेणुका भक्त निवास आहे बघा इकडे.
धन्यवाद.
तर इथे बघा, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर. ते काही अन्नछत्रामध्ये तुम्हाला जेवण वगैरे महाप्रसाद वगैरे तिथे मिळू शकतो. बघू आपण जाऊ तिकडे.
10:30 ते 5:30चा टायमिंग आहे.
ते जेवणाची वेळ आहे 10:30 ते 5:30. चला मग बघूया महाप्रसाद मिळतोय का.
चला.
प्रसादालयाकडे बघा, इकडे मोठा हॉल आहे. बरेचसे भाविक प्रसाद ग्रहण करतायत बघा. ते लाईनमध्ये प्रसाद घ्यायचा आहे बहुतेक. हे आहे असे अन्नछत्र आणि महाप्रसादामध्ये हा आपल्याला महाप्रसाद दिलेला आहे बघा. तर बघा मित्रांनो, स्वामींच्या कृपेमुळे आणि दादांच्या माहितीमुळे आपल्या जेवणाची व्यवस्था झालेली आहे बघा. मोफतमध्ये आपल्याला महाप्रसाद खायला मिळालाय. जाऊयात आता पुढे दर्शनासाठी. या थंडीच्या टायमिंगमुळे असं धुकं धुकं वाटतं, नाही तर समोरच रेणुका मातेचं मंदिर आहे. ही बघा इथे पार्किंग आहे कारसाठीची. रेणुका मातेला पार्किंग ची तशी व्यवस्था नाही आहे, पण ही अशी पार्किंग आहे.
अशी पण आहे ना, प्रायव्हेट सुद्धा आहे.
प्रायव्हेटमध्ये पार्किंग आहे, पण त्याचे तुम्हाला पैसे म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त देवीसाठीचे सामान साहित्य वगैरे घ्यावं लागतं. तुम्हाला असे हातवारे करून बोलवतात ते पार्किंगला, इथे लावा इथे लावा म्हणून. दर्शनासाठी बहुतेक गर्दी होईल. आज वार पण शुक्रवार आहे.
तिकडे लावावं लागणार आहे.
तर चालत चालत आम्ही आलो इकडे. पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे.
हे समोरच्या ज्या गोष्टी आहेत ना, ते समोर पाडलेले बघा त्यांनी. हे रोपवेचं काम होतं इथे. हे प्रसाद वगैरे घेण्यासाठी तुम्हाला फुले वगैरे घेण्यासाठी इकडे सगळ्या गोष्टींची इथे दुकाने पाहायला मिळतील. चप्पल स्टँड आहे आणि त्या पायऱ्यांना सुरुवात होते. उभ्या पायऱ्या आहेत बघ, ते उभ्या पायऱ्या आहेत. पायऱ्या चढताना थोडीशी दमछाक होऊ शकते, आपण सांभाळून चालू शकता, ब्रेक घेत घेत. तर आलो आहोत आपण आई रेणुका मातेच्या प्रवेशद्वाराजवळ. तर सर्वांनी बोला आई रेणुका मातेचा उदो उदो. खाली दिसतंय ते माहूर शहर आहे आणि अगदी समोरच रामगड किल्ला. बरेच भाविक आहेत बरं का. लास्ट टाइम आपण आलो होतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, पण यावेळेस चांगलीच गर्दी दिसते. मागच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता या माहूरगडाच्या आपल्या संपूर्ण दर्शनाचा व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळेल. तर आपण खालपासून वरपर्यंत चालत जे आलो आणि पायऱ्यांची संख्या 233 पायऱ्या आहेत आपल्या दादांनी मोजलेल्या होत्या पायऱ्या आता येत्या वेळेस. तर 233 पायऱ्या आहेत. कुठे कुठे थोडीशी दमछाक होईल, पण आपण हळूहळू आलात तरी तिथपर्यंत पोहोचून जाल. त्यामुळे मोफत आरोग्य सेवा पण आहे, डॉक्टर वगैरे मिळतील काय तुम्हाला समस्या जाणवत असेल तर. तर मित्रांनो, माहूरगडवरती संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेला आहे याआधी. तो व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक पाठवून देतो तुम्हाला. म्हणजे माहूरगड, दत्तशिखर आणि अनुसया माता या तिन्हींचे दर्शन तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये घेता येतील. हा व्हिडिओ मी इथे संपवतो मित्रांनो. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या आपल्या गजाननचा पण एक चॅनल आहे, काय चॅनलचं नाव?
मंजिल का रास्ता, मंजिल का रास्ता 910.
मंजिलकार.
तर त्यालाही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनल बेल आयकन दाबायला विसरू नका. All the best.
धन्यवाद मित्रांनो.